नमस्कार, मी तेजस बोरगरे. आपण सायंकाळचं बातमीपत्र पाहताय. जय महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्र विस्तारानं पाहूयात. बातमी Nagpur मधून. Nagpur मध्ये पोलीस हे वर्दीवरती नाचलेले आहेत आणि याचाच हा व्हिडिओ आता समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेला आहे. राष्ट्रीय सणादिवशी हिंदी चित्रपट गाण्यावरती पोलिसांनी हा ठेका धरलेला आहे. पोलीस स्थानकातच बॉलिवूड गाण्यावरती हा नाच आपण पाहतोय. Nagpur पोलिसांचा एक व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे आणि या व्हायरल झालेल्या व्हिडिओ नंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. 15 ऑगस्टचा हा व्हिडिओ आहे आणि राष्ट्रीय सणादिवशी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. सोशल मीडियावरती हा पोलिसांचा नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. Nagpur पोलिसांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. स्वातंत्र्य दिना दिवशी पोलीस स्टेशनमध्ये एका बॉलिवूड गाण्यावरती त्यांनी डान्स केलेला आहे आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. आणि दरम्यान नेमकं काय घडलेलं आहे ते पाहूयात. आणि या सगळ्या प्रकारासंदर्भात सविस्तर प्रतिक्रिया जाणून घेऊया. सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, Nagpur पोलिसांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एका बॉलिवूड गाण्यावरती पोलिसांनी ठेका धरलेला आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आपली प्रतिक्रिया?
यामध्ये आश्चर्यही वाटण्यासारखं काही नाही आणि पोलिसांना नावही ठेवण्यासारखं नाही, कारण ज्या राज्यातले सरकारच मुळात कुठल्याच कायद्याचं पालन करत नाही, ज्या राज्यातला मुख्यमंत्री दंगलग्रस्त महाराजांच्या पाठीशी उभा राहतो, ज्या राज्यातले गृहमंत्री स्वतःहून ठोकून काढण्याची भाषा करतात, ज्या राज्यातल्या सत्ताधारी पक्षाचा आमदार तलवारीने केक कापून दबंगगिरी दाखवतो, ज्या राज्यातला सत्ताधाऱ्यांचाच आमदार वाटेल त्या पद्धतीने कायदा आपल्याच घरची ठेकेदारी असल्याची भाषा, अशा सगळ्यांमध्ये हे सरकार कायदा सुव्यवस्थेचं सरकारच नाहीये, हे सरकार जाहिरातदारांचं सरकार आहे, बॅनरबाजांचं सरकार आहे. त्यामुळे त्यांच्याकडून कर्मचारी आणि आपापल्या खात्यांवर अंकुश ठेवण्याचं काही काम होईल ही अपेक्षा फोल आहे.
अगदी सुषमाताई, पण राजकीय भूमिका बाजूला ठेवून तुम्हाला वैयक्तिक ह्या सगळ्या प्रकारावरती काय वाटतंय? कारण पोलीस अनेकांना नियम शिकवतात, मात्र पोलीसच अशा पद्धतीचे जे काही नियम आहेत ते पायदळी तुडवतात. 15 ऑगस्टच्या दिवशीच अशा पद्धतीचा व्हिडिओ बाहेर येणं, तो व्हायरल होणं आणि त्यानंतर टीका टिप्पणी होणं, यावरती तुम्हाला काय वाटतंय?
जात नाही. त्याचा परिणाम वेगवेगळ्या खात्यांमधला हा भोंगळपणा पुन्हा पुन्हा बाहेर येतो. हा भोंगळ कारभार का होतो? कारण त्या खात्याशी संबंधित असणाऱ्या मंत्र्यांची पकडच नसते. गृह खातं असणाऱ्या गृहमंत्र्यांची पकड जर असेल त्या खात्यावर तर हे प्रकार होत नाहीत ना. पण गृह खात्यातलं सांभाळणाऱ्या गृहमंत्र्यांना वेळ कुठे या सगळ्या गोष्टींच्यासाठी? राज्यातलं कायदा सुव्यवस्था सांभाळायची सोडून बाकी सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना वेळ आहे. त्यांना जाहिरातींसाठी वेळ आहे, बॅनरबाजी करण्यासाठी वेळ आहे, त्यांना वाटेल ती स्टेटमेंट करण्यासाठी वेळ आहे, त्यांना फोडाफोडी आणि दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यासाठी पण वेळ आहे. त्यांना नितीन देशमुख साहेबांच्या पोरांचं शिक्षण 8वीच्या आणि 10वीच्या शिक्षणावर किती खर्च झाला तेही विचारून घेण्यासाठी वेळ आहे.
अगदी धन्यवाद सुषमाताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. शिवबाटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांची ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. नागपूरमध्ये पोलीस हे वर्दीवरती नाचलेले आहेत आणि त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी टीका केली आहे. हितेश, पण या व्हिडिओ नंतर नागपूरमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली आहे, याबाबत काही माहिती कळतीये?
नक्कीच अजूनपर्यंत या प्रकरणाबाबत पोलीस मुख्यालयाकडनं कुठलेही जे आहे या विरोधात कारवाई करण्या योग्य असं अजूनपर्यंत कुठलाही माहिती कुठलीही आपल्यापर्यंत आलेली नाही आहे किंवा पोलिसांतर्फे कुठलीही माहिती मिळालेली नाही आहे. आणि या घटनेला अनुसरून नक्कीच NagpurPolice प्रशासनाने दखल घेतली पाहिजे असं प्रत्येकांचं ट्विटद्वारेही म्हणणं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः होम खात्याचे जे आहे मंत्री आहेत, त्यांना सुद्धा ट्विट करण्यात येत आहे, त्यांनाही सांगण्यात येत आहे की या पोलिसांना तुम्ही नोकरीवरून काढू नका, पण यांना तुम्ही एकदा जे आहे समजावून सांगा, अशा प्रकारची ट्विट जी आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यामुळे आता कदाचित पुढे NagpurPolice जे वरिष्ठ आहेत, पोलीस वरिष्ठ, ते कदाचित काही कारवाई करतील का, कुठली ऍक्शन घेतील का, हे पाहणंही गरजेचं आहे. तेजस.